स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे झटपट होणारे उकडीचे मोदक. हे मोदक उकडीचे आहेत पण पिठाची उकड काढलेली नाही. हे मोदक पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत. हे मोदक बनवायला खूप सोपे आहेत, खूप कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये होतात. खायला जेवढे खुसखुशीत आहेत तेवढेच रसरशीत लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, अंदाजे 2 चमचे बेसन पीठ, त्यानंतर घ्यायची थोडीशी हळद, हळद थोडीशीच घालायची आणि त्यानंतर घालायचं चवीनुसार मीठ. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं कडकडीत तेलाचं मोहन. तर मी इथे 2 चमचे कडकडीत तेल गरम करून घेतले आणि पिठामध्ये घातल्यानंतर चमच्याने अगोदर पीठ मिक्स करून घ्यायचं, कारण तेल कडकडीत घातलेलं आहे यामध्ये. त्यानंतर हे पीठ हाताने एकत्र करून घ्यायचं. अशा पद्धतीने पिठामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घातलं तर मोदक खुसखुशीत होतात. आणि इथे मी हळदसुद्धा घातलेली आहे पिठामध्ये. हळद घालणं तसं ऑप्शनल आहे, कोणी कोणी हळद घालतात मोदक बनवताना पिठामध्ये, कोणी कोणी नाही घालत, पण मोदक दिसायला छान दिसतात हळद घातल्यामुळे, त्यामुळे मी हळद घालते. तेलाचं मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. हे पीठ थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचे, कारण की मोदक तयार केल्यानंतर मोदक पसरायला नकोत, व्यवस्थित जशाला तसेच मोदक राहायला हवेत, त्यामुळे पीठ घट्टसर मळून घ्यायचं. तर इथे बघू शकता तुम्ही मी पीठ किती घट्टसर मळून घेतले. त्यानंतर मळून घेतलेल्या पिठावर 1 चमचाभर तेल घालायचं, पुन्हा एकदा मळून घ्यायचं. त्यानंतर मळून घेतलेलं पीठ 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. या पिठाला जास्त रेस्ट देण्याची गरज नसते. तोपर्यंत मोदकासाठी सारण तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं. इथे सुकं खोबरंच घ्यायचं, ओलं नारळ घेण्याची काही आवश्यकता नाही. 1 वाटी खोबऱ्याचा किस आहे तर त्यासाठी मी 1.25 वाटी गूळ घेतला आहे. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता इथे, पण गूळ जास्त घातला तर मोदक छान रसरशीत होतात. त्यानंतर यामध्ये घालायचे ड्रायफ्रूटचे काही तुकडे. तर मी इथे ड्रायफ्रूट फक्त काजू बदामचे तुकडे घेतलेले आहेत आणि तेही ऑप्शनल आहेत. त्यानंतर घातली 1 चमचा वेलची पावडर. याचबरोबर या सारणामध्ये तुम्ही तीळ किंवा खसखस पण घालू शकता. जर खसखस घातली तर भाजून घालायची, तीळ कच्चे घातले तरी चालतात. आता हे सारण परतून घेण्याची काहीच गरज नाही, असंच कच्चंच घालायचं आहे. सर्व पदार्थ मी कच्चेच घातलेले आहेत यामध्ये, खोबरं, काजू, बदाम सर्व कच्चेच आहेत. याला परतून घेण्याची काहीच गरज नाही, असेही खूप छान लागतात. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मोदकासाठी हे परफेक्ट सारण तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवू आणि मोदक तयार करून घेऊ. तर तुम्ही बघितलं ना मोदकासाठी तयार केलेलं सारण किती झटपट तयार झालं आणि तेवढ्याच वेळात पीठसुद्धा मुरलं. जास्त वेळ ठेवलं नाही पीठसुद्धा, आणि पीठसुद्धा किती छान मुरले बघा. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं हातावर आणि याच्या गोल गोल गोळ्या तयार करून घ्यायच्या समान आकाराच्या, जेणेकरून मोदक तयार करताना जी पारी लाटली जाते ती पटपट लाटली जाईल आणि सारख्या पाऱ्या तयार होतील. त्यामुळे अगोदर गोळ्या तयार करून घ्यायच्या. तर मी इथे सर्व पिठाच्या गोल गोल गोळ्या तयार करून ठेवल्यात. आता आपण झटपट मोदक तयार करून घेऊ.
तर मोदक तयार करण्यासाठी सर्वात अगोदर पारी लाटून घेऊ. पारी लाटताना या पारीला जास्त पीठ लावण्याची गरज पडत नाही आणि पीठ लावायची गरज पडली तरी तुम्ही पीठ लावू शकता, काहीच अडचण नाही. तर इथे मी बघा अर्धी पारी लाटलेली आहे आणि थोडंसंच पीठ लावण्याची गरज आहे, त्यामुळे थोडंसं पीठ घेत आहे. मोदकासाठी पारी लाटताना जास्त जाडही ठेवायची नाही आणि जास्त पातळही करायची नाही, तर मध्यम आकाराची पारी लाटलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर कळ्या पाडून घ्यायच्या, सर्व कळ्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये सारण भरून घ्यायचं. मोदकामध्ये चांगलं गच्च भरून सारण भरायचं, त्यामुळे मोदक छान रसरशीत होतो. सारण भरल्यानंतर मोदकाच्या कळ्या एकत्र करून घ्यायच्या आणि मोदक बंद करून घ्यायचा. मोदक व्यवस्थित बंद करून घेतल्यानंतर बघा मोदक किती छान तयार झालेला आहे आणि कळ्यासुद्धा किती छान पडल्यात. तर किती सुंदर सुबक मोदक तयार झाला आहे. याच पद्धतीने दुसरा मोदक तयार करून घेऊ. या मोदकासाठी पीठ छान तयार करून घ्यायचं, नाहीतर मग गव्हाच्या पिठाचे मोदक थोडेसे थंड झाले तर ते खायला चांगले लागत नाही. पण अशा पद्धतीने जर मोदक तयार केले तर हे मोदक दिवसभरसुद्धा तुम्ही खाऊ शकता, चांगले राहतात आणि अजिबात वातड होत नाहीत, खुसखुशीतच राहतात आणि तेवढेच खायलासुद्धा चविष्ट लागतात. पारी लाटल्यानंतर व्यवस्थित कळ्या पाडून घ्यायच्या आणि त्यानंतर मोदक भरून घ्यायचा. तर इथे तुम्ही हे मोदक पूर्ण गच्च भरून भरू शकता. जेवढे गच्च भराल मोदक तेवढेच रसरशीत लागतात. हे मोदक अजिबात तुटत नाहीत, चिरत नाहीत, खूप छान होतात, एकदम परफेक्ट होतात, अजिबात चुकत नाहीत. आणि हे मोदक पारंपरिक आहेत, पूर्वी असेच मोदक बनवले जायचे. अजूनही आमच्याकडे काही ठिकाणी नैवेद्यासाठी असेच मोदक बनवतात. तर इथे बघू शकता तुम्ही दुसराही मोदक तेवढाच छान तयार झालाय. आता याच पद्धतीने बाकीचे सर्व मोदक तयार करून घ्यायचे. एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये माझे 14 मोदक तयार झालेत आणि तेही चांगले मोठमोठे मोदक तयार झालेत, बघू शकता तुम्ही. आता हे मोदक उकडून घ्यायचेत, तर त्यासाठी मी इथे चाळणी घेतली. चाळणीला लावायचं तेल आणि तेल लावून चाळणीमध्ये मोदक सर्व व्यवस्थित ठेवून घ्यायचेत. पिठामध्ये हळद घातल्यामुळे मोदक किती सुंदर दिसतात बघू शकता तुम्ही इथे. आणि जर हळद न घालता बनवले तर पिठासारखेच दिसतात आणि उकडल्यानंतर ते बरोबर दिसत नाहीत, त्यामुळे मी पिठामध्ये हळद घालते. आणि इथे 14 मोदक मी व्यवस्थित ठेवलेत. तयार केलेलं सारण फक्त एक चमचाभर उरलंय. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटीभर खोबऱ्याचं किस घेऊन जर सारण बनवलं मी सांगितलेल्या प्रमाणात तर अगदी बरोबर मोदक तयार होतात. तयार केलेले मोदक उकडून घ्यायचेत, तर त्यासाठी मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतले. त्यानंतर गरम पाण्यावर चाळणी ठेवली आणि चाळणीवर झाकण ठेवलं. झाकण ठेवून 15 मिनिटं मोदक उकडून घ्यायचेत. 15 मिनिट झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता. गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटांनी मोदक मी काढलेत आणि इथे बघू शकता तुम्ही मोदक किती छान उकडलेले आहेत.
मोदक व्यवस्थित उकडलेत का नाही हे कसे कळणार, तर मोदकाचा रंग बदलला हे बघू शकता आणि मोदकाला हात लावून बघायचा, मोदक एकदम सुके सुके होतात, एकदम ड्राय होतात, हाताला अजिबात चिटकत नाहीत, तेव्हा समजायचं मोदक उकडलेले आहेत. मोदक मी चाळणीतून काढून घेतले आणि एका प्लेटमध्ये केळीचं पान ठेवून केळीच्या पानावर काढलेत. मोदक बघू शकता तुम्ही किती छान दिसतायत. जेवढे छान दिसतात तेवढेच मोदक छान झालेले आहेत. इथे मी एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत आणि किती रसरशीत मोदक तयार झालाय. हे मोदक दिवसभर जरी ठेवले तरीसुद्धा अशाला असेच राहतात, अजिबात खराब होत नाहीत, वातड होत नाहीत आणि एकसुद्धा मोदक तुटलेला नाही. इथे बघू शकता तुम्ही किती छान मोदक तयार झालेत आणि किती कमी वेळामध्ये तयार झालेत हे मोदक. उकड तयार करण्याचंही टेन्शन नाही आणि उकड चुकली तर मोदक तुटण्याचंही टेन्शन नाही. झटपट पीठ मळायचं आणि झटपट मोदक तयार करायचे. या मोदकासाठी जास्त साहित्यही लागत नाही. अगदी गूळ खोबरं जरी तुम्ही घातलं तरीसुद्धा तेवढेच मोदक रुचकर होतात. तर मग उद्याच्या नैवेद्यासाठी तुम्हीही असेच मोदक बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.